सावंतवाडी तालुक्यातील दाभिल-सरमळे गावातील सातभाई या डोंगरातील एका ओढ्याच्या जलकुंडात कुजलेल्या अवस्थेत वाघिणीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे आणि सचिन गावडे हे दोघे डोंगरात फिरण्यासाठी गेले असता त्यांना हा मृतदेह दिसला. ओढ्यातील एका जलकुंडाजवळ असलेल्या 20 फुटी खोल विहिरीसारख्या खड्ड्यात हा मृतदेह आढळला होता. त्यांनी याबाबत तात्काळ वन विभागाला माहिती दिली. वाघाचा मृत्यू पाण्यात बुडून झाल्याची माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्यानंद देसाई यांनी व्यक्त केली आहे. वाघिणीचे वय 15 वर्षे आहे. शिकारीच्या नादात वाघीण जलकुंडात पडल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.